नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर शहरात केडगाव रेल्वे पुलाजवळ लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वतीनं 1 मार्च ते 4 मार्चपर्यंत शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या शनिवारी नागरिकांनी कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. सुमारे 1.25 लाखपर्यंत नागरिकांनी हे महानाट्य पाहण्यासाठी गर्दी केली. शनिवारी दुसऱ्या दिवशी आमदार राम शिंदे यांच्या हस्ते पूजन करून नाटकाची सुरुवात करण्यात आली. आमदार लंकेंच्या वतीनं प्रथमच शहरामध्ये या भव्य दिव्य उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाला भरभरून असा प्रतिसाद दिल्यानं संपूर्ण जिल्हाभरात आमदार लंकेंची या यशस्वी पावलांची सर्वत्र चर्चा रंगली आहे.
आज अहमदनगरमध्ये शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महानाट्य आमदार निलेश लंके प्रतिष्ठाननी आयोजित केलेलं आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद आहे. जेवढं ग्राउंड अपेक्षित केलं होतं त्याच्यात लोक बसत नाही आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं आलेले आहेत. छत्रपती संभाजी राजेंचा इतिहास पाहण्यासाठी, हुबेहूब हा इतिहास पाहण्यासाठी जनता मोठ्या प्रमाणात इथे जमलेली आहे. निश्चितच आमदार निलेश लंकेंनी अतिशय लोकांना हवाहवासा वाटणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळं मी या कार्यक्रमाला मला निमंत्रण दिलं, मी उपस्थित राहिलो आणि या कार्यक्रमासाठी मनापासून त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.